हे ब्राह्मण दाम्पत्यांनो, तुमच्या स्वतःच्या कर्मांमुळेच आज तुमच्यावर ही वेळ आली आहे. जे बीज तुम्ही पेरले होते त्याचेच फळ आज तुम्हाला भोगावे लागत आहे.
मित्रांनो, मासिक धर्म हा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात दर महिन्याला येणारा एक नैसर्गिक प्रवास आहे. परंतु हा प्रवास नेहमीच सोपा नसतो. त्या काही दिवसांत अनेक स्त्रियांना शारीरिक वेदना, अशक्तपणा, चिडचिड, मनस्थितीतील बदल आणि अंतर्गत अस्वस्थता सहन करावी लागते. तरीसुद्धा त्या आपल्या दैनंदिन जबाबदाऱ्या शांतपणे पार पाडत राहतात. पण तुम्ही कधी मनात प्रश्न विचारला आहे का की स्त्रियांना मासिक धर्म दर महिन्याला काय येतो? हा केवळ शरीराचा नियम आहे की यामागे काही दैवी कारण, काही शाप किंवा पुराणकथा दडलेली आहे? आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मासिक धर्माच्या काळात अशी कोणती कार्य आहेत जी करू नयेत, नाहीतर पाप लागते का? धर्मग्रंथांमध्ये याबद्दल काही सांगितले आहे? देवदेवतांनी याविषयी काही स्पष्ट नियम सांगितले आहेत का? मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. जाणून घेणार आहोत कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक धर्म येतो असे सांगितले जाते, मासिक धर्माच्या काळात कोणती कामे टाळावीत आणि या नियमांमागे नेमका अर्थ काय आहे आणि भगवान श्रीकृष्णांनी याबद्दल काय सांगितले आहे, हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी मित्रांनो, शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की कोणतीही कथा किंवा गोष्ट अर्धवट सोडू नये. अर्धवट सोडलेली कथा हे दुःखाची आणि पापाचे कारण बनते. त्यामुळे ही कथा पूर्ण ऐका. आणि हो मित्रांनो, माझ्या या मेहनतीला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, एके वेळची गोष्ट आहे, जेव्हा माता रुक्मिणी पृथ्वी लोकावर भ्रमण करत होत्या, तेव्हा एक स्त्री मासिक धर्माच्या पीडेमुळे खूप त्रस्त होती आणि जोराजोरात रडत होती. तेव्हा माता रुक्मिणीची नजर त्या स्त्रीवर पडली आणि माता रुक्मिणी तिला विचारू लागली, काय झाले सखी, तू इतकी त्रस्त का आहेस? तेव्हा त्या स्त्रीने सांगितले, हे माते, मला मासिक धर्मामुळे अत्यधिक पीडा होत आहे. त्या स्त्रीचे हे बोलणे ऐकून माता रुक्मिणी आपल्या मनात विचार करू लागली, आम्हा स्त्रियांना मासिक धर्मादरम्यान इतकी जास्त पीडा सहन करावी लागते. अखेर मासिक धर्म स्त्रियांनाच का येतो आणि मासिक धर्मात स्त्रीला अछूत का मानले जाते? काय आम्ही स्त्रिया माणूस नाही आहोत? मग ती आपल्या मनात विचार करते, माझ्या मनात निर्माण झालेल्या या शंकेचे समाधान तर आता भगवान श्रीकृष्णच करू शकतात. इतका विचार करून ती थेट भगवान श्रीकृष्णांकडे जाते. तेव्हा भगवान श्रीकृष्ण माता रुक्मिणीला विचारू लागले, हे देवी, काय झाले? तुम्ही अचानक येथे कशा आलात आणि तुमच्या चेहऱ्यावर अशी उदासीनता का दिसत आहे? तेव्हा माता रुक्मिणीने म्हटले, प्रभू, आज माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आहे आणि माझी इच्छा आहे की तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊन माझे समाधान करण्याचा प्रयत्न करावा. तेव्हा श्रीकृष्णाने म्हटले, हे देवी, तुमच्या मनात जो काही प्रश्न आहे तो मला सांगा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊन तुमचे समाधान करण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा माता रुक्मिणी म्हणाली, प्रभू, माझा प्रश्न असा आहे की स्त्रियांना दरमहा मासिक धर्म का येतो आणि त्यांना इतकी पीडा का सहन करावी लागते आणि काय खरंच मासिक धर्मादरम्यान स्त्री अछूत होते?
तसेच मासिक धर्मादरम्यान अशी कोणती कार्य आहेत जी करू नयेत, नाहीतर पाप लागते? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, यामागे प्राचीन काळात स्त्रियांना मिळालेला शाप आहे आणि त्याच शापामुळे स्त्रियांना मासिक धर्म येतो. तेव्हा माता रुक्मिणी म्हणाली, कोणता शाप प्रभू, मला सांगा, मला त्या शापाबद्दल जाणून घेण्याची इच्छा आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, याचे उत्तर मी तुम्हाला एका प्राचीन कथेच्या माध्यमातून देईन आणि जर तुम्ही ही कथा पूर्ण मन लावून शेवटपर्यंत ऐकली तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. तेव्हा माता रुक्मिणी म्हणाली, प्रभू, तुम्ही कथा सांगा, मी कथा पूर्ण मन लावून शेवटपर्यंत ऐकेन. कथा सांगताना भगवान श्रीकृष्णाने म्हटले, प्राचीन काळाची गोष्ट आहे, जेव्हा एका नगरात सुखदेव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो सर्व वेदांचे आणि शास्त्रांचे ज्ञान असलेला एक तेजवान, परमबुद्धिमान आणि धर्माच्या मार्गावर चालणारा एक श्रेष्ठ ब्राह्मण होता. नगरातील सर्व लोक त्याचा खूप सन्मान करत असत. सुखदेव दररोज यज्ञ करत असे, तसेच दानधर्मासोबत संध्या उपासनाही करत असे. सुखदेवच्या पत्नीचे नाव तपस्या होते. त्याची पत्नीही त्याच्यासारखीच अत्यंत चरित्रवान, गुणवान आणि पतिव्रता धर्माचे पालन करणारी स्त्री होती. मग एके दिवशी सुखदेवने आपल्या घरी भगवान सत्यनारायणाची पूजा ठेवली आणि सर्व ब्राह्मणांना तसेच नगरवासियांना आपल्या घरी जेवणाचे आमंत्रण दिले. त्याच्या पत्नीने जेवणात विविध प्रकारचे पदार्थ बनवले होते. जेव्हा सर्व ब्राह्मण आले तेव्हा पूजा सुरू झाली. सर्व ब्राह्मणांनी पूजा केली आणि पूजा संपल्यानंतर सुखदेवने सर्व ब्राह्मणांचे पाय धुतले आणि त्यांना मोठ्या प्रेमाने आपल्या घरात बसवून भोजन दिले. जेव्हा सर्व ब्राह्मणांचे भोजन झाले तेव्हा सुखदेवने त्यांना वस्त्र इत्यादी दान देऊन निरोप दिला. मग सर्व नगरवासियांना भोजन दिले. त्यानंतर नगरवासियांनाही सुखदेवने वस्त्र इत्यादी दान केले. जेव्हा सर्वांचे भोजन झाले आणि सर्वांना निरोप दिला तेव्हा सुखदेव आपल्या घराबाहेर आला आणि बाहेर येऊन त्याने पाहिले की त्याच्या घरासमोर एक कुत्रा आणि एक डुक्कर आपापसात काहीतरी बोलत होते. जेव्हा सुखदेवने त्या कुत्र्याचे आणि डुकराचे बोलणे ऐकले तेव्हा तो खूप आश्चर्यचकित झाला, कारण तो कुत्रा आणि डुक्कर दुसरे कोणी नसून त्याचे आईवडीलच होते, जे गेल्या जन्मातील पापकर्मामुळे या जन्मात कुत्रा आणि डुक्कर बनले होते. हे सर्व जाणून सुखदेव मनात विचार करू लागला, हे तर माझे आईवडीलच आहेत जे माझ्या घरी प्राणी बनून आले आहेत. परंतु माझ्या आईवडिलांनी गेल्या जन्मात असे कोणते पाप केले होते ज्यामुळे या जन्मात त्यांना कुत्रा आणि डुकराचा जन्म मिळाला आहे? आता मी त्यांच्या उद्धारासाठी काय करू? मग रात्र होते आणि तो आपल्या अंथरुणावर पडतो, परंतु त्याला झोप येत नाही आणि त्याच्या मनात फक्त तीच गोष्ट घोळत असते की मी माझ्या आईवडिलांच्या मुक्तीसाठी काय करू, आणि रात्रभर तो याच चिंतेत होता.
सकाळ होताच तो आपले गुरु मुनी वशिष्ठजींच्या आश्रमात पोहोचतो. तिथे गेल्यावर त्याने पाहिले की मुनी वशिष्ठजी आपल्या कुटीत ध्यान लावून बसले होते. जेव्हा मुनी वशिष्ठजींनी डोळे उघडले तेव्हा पाहिले की त्यांच्यासमोर सुखदेव उभा आहे. त्याला पाहून मुनी वशिष्ठजी म्हणाले, काय झाले शिष्या, तू इतका चिंतित का आहेस? तेव्हा सुखदेव म्हणाला, गुरुजी, काल माझ्यासोबत जी घटना घडली त्याच गोष्टीमुळे मी खूप चिंतित आहे. तेव्हा मुनी वशिष्ठजींनी विचारले, कोणती घटना घडली आहे? मला स्पष्टपणे सर्व काही सांग, तरच मी तुझ्या समस्येचे समाधान करेन. तेव्हा सुखदेव म्हणाला, गुरुजी, काल मी माझ्या घरी भगवान सत्यनारायणाचे पूजन केले होते आणि त्यात अनेक ब्राह्मणांना आणि नगरवासियांना भोजन दिले होते. सोबत सर्वांना वस्त्र इत्यादी दान केले होते. मग जेव्हा मी घराबाहेर आलो तेव्हा मी पाहिले की माझ्या दारात एक कुत्रा आणि एक डुक्कर उभे राहून आपापसात बोलत होते. तो कुत्रा त्या डुकराला सांगत होता की आज पहा कशी घटना घडली. आमच्या मुलाच्या घरी ब्राह्मणांच्या जेवणासाठी जे दूध ठेवले होते, एका सापाने त्या दुधाच्या भांड्यात आपले विष ओकले होते. ते पाहून मला मोठी चिंता वाटली, कारण त्याच दुधापासून जेवण बनणार होते. जर माझ्या मुलाच्या घरी त्या विषारी दुधापासून काही बनवले असते आणि सर्व लोकांनी ते जेवण खाल्ले असते तर त्या सर्वांचा मृत्यू झाला असता. म्हणूनच मी त्या भांड्यातील सर्व दूध आपल्या पायाने उलथवून टाकले. तेव्हाच माझ्या सुनेने पाहिले आणि तिने मला काठ्यांनी खूप मारले, ज्यामुळे माझ्या शरीरावर खूप जखमा झाल्या आहेत आणि आता मी नीट चालवूही शकत नाही आहे. मला ही पीडा सहन होत नाही आहे. कुत्र्याचे हे बोलणे ऐकून ते डुक्कर खूप दुःखी झाले आणि त्या कुत्र्याला म्हणू लागले, हे स्वामी, आता मी तुम्हाला माझ्या दुःखाचे कारण सांगते. पूर्वजन्मी मी या ब्राह्मणाची माता होते आणि आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना भोजन दिले, परंतु त्याने माझ्यासमोर अन्नाचा एक घासही टाकला नाही आणि मला पाणीही पाजले नाही. पुढील गोष्ट सांगताना सुखदेव म्हणाला, गुरुजी, त्या कुत्र्याचे आणि डुकराचे हे बोलणे ऐकून मी कालपासून खूप त्रस्त आहे की माझ्या आईवडिलांनी गेल्या जन्मात असे कोणते पाप केले होते ज्यामुळे या जन्मात त्यांना कुत्रा आणि डुकराचा जन्म मिळाला आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुम्ही तुमच्या दिव्य शक्तीने शोधून मला सांगा की कोणत्या कारणामुळे माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा झाली आहे आणि त्यांच्या मुक्तीसाठी मला कोणते कर्म करावे लागेल. तेव्हा मुनी वशिष्ठजींनी ध्यान लावून ते सर्व पाहिले जे त्याच्या आईवडिलांनी पूर्वजन्मी केले होते. मग ते सुखदेवला म्हणू लागले, हे ब्राह्मण सुखदेव, तुझ्या आईवडिलांनी गेल्या जन्मात घोर पाप केले आहे आणि त्याच पापकर्मामुळे त्यांची अशी दुर्दशा झाली आहे. तेव्हा सुखदेव म्हणू लागला, हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आईवडिलांची ही दुर्दशा झाली आहे? कृपया मला त्याबद्दल सविस्तर सांगा. तेव्हा मुनी वशिष्ठजी म्हणाले, हे ब्राह्मण सुखदेव, हा कुत्रा जो तुझे वडील आहेत हे गेल्या जन्मी वसंतनगरचे श्रेष्ठ ब्राह्मण होते. त्यांनी एके दिवशी एकादशीचे व्रत ठेवले होते, परंतु ते त्या व्रताचे पालन करू शकले नाहीत आणि व्रत असूनही त्यांनी भोजन केले होते. एवढेच नाही तर एकादशी व्रताच्या दिवशीही तुझ्या वडिलांनी दानधर्म केला नव्हता. त्यांनी आपल्या दारात आलेल्या भिकाऱ्याला भोजन न देताच दारातून हाकलून दिले होते.
ज्या कारणामुळे त्या भिकाऱ्याने त्यांना शाप दिला होता की ज्याप्रमाणे मी भुकेला आहे त्याचप्रमाणे एक दिवस तुलाही भुकेने तडपडावे लागेल. आणि तुझ्या वडिलांनी गेल्या जन्मात मासिक धर्मादरम्यानच तुझ्या मातेसोबत संबंध ठेवले होते आणि याच सर्व पापांमुळे तुझ्या वडिलांना या जन्मात कुत्र्याचा जन्म मिळाला आहे आणि आता ते त्या पापांची सजा भोगत आहेत. हे ब्राह्मण सुखदेव, आता तू तुझ्या मातेबद्दल ऐक. तुझ्या मातेने गेल्या जन्मात मासिक धर्मादरम्यान न अंघोळ करता जेवण बनवले होते आणि रजस्वला असतानाही भगवंताची पूजा उपासना केली होती, तसेच तुळशीला पाणी घातले होते. याच कारणामुळे त्यांना महापाप लागले होते आणि त्याच पापामुळे त्यांना या जन्मात डुकराचा जन्म मिळाला आहे. कारण मासिक धर्मादरम्यान स्त्री तीन ते पाच दिवसांसाठी अपवित्र होते. म्हणूनच मासिक धर्मादरम्यान स्त्रीने पूजापाठ करू नये, ना सत्संग करावा. प्रत्येक स्त्रीने या तीन ते पाच दिवसात आपले केसही धुवू नयेत. यामुळे तिच्या पतीचे आयुष्य कमी होते. मासिक धर्मादरम्यान झाडझुडपांना स्पर्श करू नये आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मासिक धर्मादरम्यान कोणत्याही स्त्रीने आपल्या पतीसोबत संबंध ठेवू नयेत, कारण असे केल्याने महापाप लागते. मासिक धर्मादरम्यान स्त्री तीन ते पाच दिवसांसाठी अपवित्र असते आणि सहाव्या दिवशी ती स्नान करून पवित्र होते. सहाव्या दिवशी स्नान केल्यानंतर रजस्वला स्त्रीने आपल्या पतीचे मुख पाहावे, तसेच इतर कोणत्याही पुरुषाचे मुख पाहू नये. जर पती जवळ नसेल तर सूर्यदेवाचे दर्शन घ्यावे. गुरु वशिष्ठ सुखदेवला म्हणतात, हे ब्राह्मण श्रेष्ठ, याच पापामुळे तुझ्या वडिलांना कुत्रा आणि तुझ्या मातेला डुकराचा जन्म मिळाला आहे. मुनी वशिष्ठजींची ही गोष्ट ऐकून सुखदेव म्हणाला, हे गुरुदेव, तुम्ही हे तर सांगितले की माझ्या आईवडिलांना कोणत्या पापामुळे कुत्रा आणि डुकराचा जन्म मिळाला आहे, परंतु तुम्ही हे नाही सांगितले की आता मी माझ्या आईवडिलांच्या मुक्तीसाठी काय करू. तेव्हा गुरु वशिष्ठजी म्हणाले, हे ब्राह्मण सुखदेव, तू कोणत्याही अमावस्येच्या दिवशी तुझ्या आईवडिलांच्या मुक्तीसाठी श्राद्ध आणि तर्पण कर, दानधर्म कर, गायीची सेवा कर आणि गोमातेला भोग अर्पण कर. तसेच तुझ्या आईवडिलांच्या मुक्तीसाठी भगवंताकडे प्रार्थना कर. मग सुखदेव आपल्या घरी जातो आणि अमावस्येच्या रात्री श्राद्ध करतो आणि अशा प्रकारे त्याच्या आईवडिलांना मुक्ती मिळते. पुढील कथा सांगताना भगवान श्रीकृष्ण माता रुक्मिणीला म्हणतात, हे देवी, आता तर तुम्हाला समजले असेल की स्त्रियांना मासिक धर्मात कोणती कार्य करू नयेत. आता मी तुम्हाला हे देखील सांगतो की स्त्रियांना मासिक धर्म का येतो आणि मासिक धर्मादरम्यान त्यांना इतकी पीडा का सहन करावी लागते. तर ऐका. सत्ययुगात कालकेय नावाचा एक प्रसिद्ध दानव झाला होता. दानव असल्यामुळे त्याचा स्वभावही दानवी प्रवृत्तीचा होता आणि त्याला असे वरदान मिळाले होते की कोणत्याही अस्त्रशस्त्राने, धातूने किंवा देवांच्या आयुधांनी त्याचा वध होऊ शकणार नव्हता. या वरदानामुळे तो अधिकच उन्मत्त झाला आणि स्वर्गलोकावर आक्रमण करू लागला.
देवगणांनी त्याच्याशी अनेकदा युद्ध केले, परंतु कोणतेही शस्त्र त्याच्यावर परिणाम करत नव्हते. अखेर सर्व देवगण एकत्र आले आणि त्या दानवाला कसे पराभूत करावे याचा उपाय विचारण्यासाठी ब्रह्माजींकडे गेले. लगेच ब्रह्माजींकडे पोहोचतात. सर्व देवांना एकत्र पाहून ब्रह्माजींनी विचारले, काय झाले? तुम्ही सर्व इतके का घाबरला आहात आणि एकत्र माझ्याकडे का आला आहात? स्वर्गलोकात सर्व ठीक आहे ना? तेव्हा देवांनी सांगितले, नाही ब्रह्मदेव, स्वर्गलोकात काहीही ठीक नाही. स्वर्गलोकावर ताबा करण्यासाठी असुरांनी आक्रमण केले आहे. म्हणूनच आम्ही सर्व तुमच्याकडे मदत मागण्यासाठी आलो आहोत. त्या असुराला असे वरदान मिळाले होते की कोणत्याही अस्त्रशस्त्राने, धातूने किंवा देवांच्या आयुधांनी त्याचा वध होऊ शकणार नव्हता. देवगणांचे म्हणणे ऐकून ब्रह्माजी गंभीर झाले. ते काही काळ ध्यानात गेले आणि मग म्हणाले, हे देवांनो, या दानवाचा वध कोणत्याही तयार केलेल्या शस्त्राने होऊ शकत नाही. फक्त एका तपस्वी ऋषीच्या पवित्र शरीराच्या हाडांपासून बनवलेल्या शस्त्रानेच त्याचा अंत होऊ शकतो. तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, तुम्ही सर्व देव याच क्षणी महर्षी दधीचींकडे निघून जा. ते तुम्हाला त्यांच्या शरीराच्या हाडांपासून अस्त्रशस्त्री प्रदान करतील आणि तुम्ही त्याच अस्त्रांचा वापर करून असुरांचा वध करू शकाल. मग सर्व देव महर्षी दधीचींच्या आश्रमात जातात आणि ते सर्व त्यांना प्रार्थना करत म्हणतात, हे दधीची महर्षी, स्वर्गलोकावर असुरांनी आक्रमण केले आहे आणि आमच्याकडे त्यांच्याशी लढण्यासाठी अस्त्रशस्त्रे नाहीत. म्हणूनच आम्ही तुमच्याकडे मदत मागण्यासाठी आलो आहोत. कृपया करून तुम्ही आम्हाला अस्त्रशस्त्री प्रदान करावीत. देवांचे हे बोलणे ऐकून महर्षी दधीची त्यांना धर्माच्या रक्षणासाठी स्वतःचा देह अर्पण केला. त्यांच्या पवित्र हाडांपासून दिव्य शस्त्र तयार झाले. मग सर्व देव दिव्य शस्त्र घेऊन स्वर्गलोकात जातात आणि त्या असुरांशी युद्ध करू लागतात. युद्धात इंद्रदेवही होते, जे असुरांना पराजित करत होते आणि अशा प्रकारे दैत्य आणि देवांमध्ये आकाशमार्गात भीषण युद्ध चालते. मग देवराज इंद्र आणि असुर कालकेय आमने सामने येतात. दोघांमध्ये भीषण युद्ध होते आणि देवराज इंद्राजवळ असलेल्या ऋषींच्या पवित्र हाडांच्या दिव्य शस्त्र वज्राचा प्रहार करून कालकेयचा वध करतात. परंतु या वज्रामुळे इंद्रदेवाला ब्रह्महत्येचे पाप लागते. म्हणूनच देवराज इंद्र ब्रह्मदेवांकडे जातात आणि त्यांना ब्रह्महत्येपासून सुटका मिळवण्याचा उपाय विचारतात. तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, हे इंद्रदेव, ब्रह्महत्येच्या या महापापापासून वाचण्याचा एकच उपाय आहे की तुम्ही या ब्रह्महत्येचे चार भागात दान करून टाका, ज्यामुळे तुम्ही या पापातून पूर्णपणे वाचाल. तेव्हा इंद्रदेव म्हणाले, ठीक आहे. तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, तुमच्या ब्रह्महत्येच्या पापाचा एक चतुर्थांश भाग अग्नीमध्ये राहील, कारण जो मनुष्य अग्नीला आहुती देणार नाही त्याला हे पाप भोगावे लागेल. आणि तुमचा दुसरा एक चतुर्थांश भाग जलामध्ये म्हणजे पाण्यात राहील. जो कोणी पाण्यात थुंकेल किंवा पाण्यात मलमूत्र त्याग करेल त्यालाही याचे पाप भोगावे लागेल. आणि याचा तिसरा एक चतुर्थांश भाग झाडे झुडपे आणि वृक्षांमध्ये राहील.
जो कोणी मनुष्य कारणाशिवाय वृक्ष तोडेल त्यालाही ब्रह्महत्येचे पाप लागेल. पुढील कथा सांगताना भगवान श्रीकृष्णाने म्हटले, हे देवी रुक्मिणी, अशा प्रकारे ब्रह्महत्येच्या ज्या घोर पापापासून वाचण्यासाठी इंद्रदेवाने पापाचे तीन हिस्से अग्नी, जल आणि वृक्षांना दिले, त्या पापाचा चौथा हिस्सा स्त्रियांनी स्वतःवर घेतला. स्त्रियांच्या या त्यागपूर्ण निर्णयामुळेच इंद्रदेव त्या महापापातून मुक्त झाले. याच कारणामुळे आज स्त्रियांना दरमहा मासिक धर्म येतो आणि ती असह्य पीडा सहन करावी लागते. ही पीडा म्हणजे स्त्रियांनी सृष्टीच्या कल्याणासाठी स्वीकारलेला एक अंश आहे. म्हणूनच जो पुरुष मासिक धर्मादरम्यान स्त्रियांचा अनादर करतो, त्यांना स्पर्श करतो किंवा त्यांच्याशी संबंध ठेवतो, त्याला ब्रह्महत्येचे घोर पाप लागते. या काळात स्त्रीला केवळ विश्रांतीचीच नाही, तर आदराची आणि प्रेमाची नितांत गरज असते. भगवान श्रीकृष्णाचे हे अमूल्य ज्ञान ऐकून माता रुक्मिणीच्या मनातील सर्व शंका दूर झाल्या. तिला समजले की ही केवळ शारीरिक प्रक्रिया नसून यामागे एक मोठा पौराणिक त्याग दडलेला आहे. तिने मनोमन भगवान श्रीकृष्णाच्या चरणी वंदन केले. मित्रांनो, मासिक धर्माशी निगडीत ही पौराणिक कथा आणि त्यामागचे सत्य तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. शास्त्रानुसार या काळात पाळले जाणारे नियम हे केवळ परंपरेचा भाग नसून त्यामागे आरोग्य आणि आध्यात्मिक कारणेही दडली आहेत. जर तुम्हाला ही कथा आणि माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या पौराणिक कथा आणि अध्यात्माशी जोडलेल्या माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचेल. जय श्रीकृष्ण.